नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. काय म्हणते? नाही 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 नाही.
गायना दूध घालायला चालली हो.
दूध घालायला चालली. बरं, असं नाही, ज्ञानेश्वरी चालली दूध घालायला. आणि सबस्क्राईब करा राहिलंय. मी का सांगतोय तर 1 लाख सबस्क्रायबर आपलं होत आले तर इथं आणि लवकरच होणार आहे. आणि हा व्हिडिओ बी तुम्हाला एकदम भारी वाटणार आहे आणि आवडणार आहे. काय चाललंय बघा, तुम्हाला दावतो. गार्डन बघा कसं फुललंय मस्त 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 मधी, आहे का नाही? गाडी आता ज्ञानेश्वरीला गाडी येते होय. नाही नाही, ज्ञानी चालली दूध घालायला वस्तीवर. आजीचा झाला होय स्वयंपाक? हा बर. नी बघा कशी गाडी चालवते. नीट चालव. हा, आज मम्मीला गाडी शिकवायची आता. होय, चालली ज्ञानेश्वरी दूध घालायला. अन्य अजून उठलाच नसेल. अन्याचं लय अवघड आहे, उठतच नाही. काय तुम्हाला सांगायचंय, असा त्रास देतोय की भलताच त्रास देतोय. आणि पोरं जी अशी बिघडले तिथं ना, मोबाईल म्हणजे अभ्यासावर लक्ष कमी आणि मोबाईलकडंच लक्ष जास्त आहे. असं चाललंय तिकडे धुणं धुयचं. रेशमाला लागली नाजूक हसायला, तिच्याकडे नंतर जाऊ, आधी अन्याकडे बघू. अरे अन्या उठ की, कवर झोपतोय म्हण. उठायचं आहे का नाही तुला? उठून बस चल. उठ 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 उठ, पाणी गार व्हायला लागलं, उठ. ए पोरा अन्या, उठ म्हण.
नाही ती नावाचा.
अगं आहे भलताच तर
हा?
उठा नाहीच म्हण, बघ की तू. अरे टायमिंग किती झालाय म्हणजे अन्य किती वाजल्यात लागा काय विचार.
रविवार आहे आज, झोपायचा दिवस.
अरे रविवार आहे म्हणजे काय मग उठाय नको, उठून आंघोळ करून झोप.
रविवार म्हणजे त्याच्या लय जीवाचा या.
होय ना.
तर म्हणतो झोप.
कशाचं रविवार आणि कशाचं काय?
झोप, रविवाराने सांगितलंय त्याला झोप.
होय ना. काय करते?
कवर बी झोप.
तू काय करते?
पोरांच्या लय आवडीचा रविवार आहे. वांग तुडते.
तर वांगी आहे ती का काय?
मरणाची वांगी तर.
स्वयंपाक झाला होय?
कालवण करायचं, मोठं वांग घालायचं, भाजायचं आणि तुला द्यायचं बरं.
द्या की का जेवाय, भुका लागल्या तर इथे.
म्हणजे भूक लागती होय?
अरे भूक लागते म्हणजे कमालच झाली कडे.
तुम्हाला भूक लागती?
मग काय.
हा बा, वांग भाजायचे झाले आता एवढी
किती वाजले का? 10?
मला नाही माहिती, मी बघितलीच नाही घड्याळ.
10 वाजलेला का रेश्मा? 10.
भाजून दे.
हा.
झालं आता एवढी कपडे वाळू घालून तुम्हाला वांग
अरे मला एक कळत नाही, कपडे तुम्ही उन्हाचं का धुत नाही? आता तुम्हाला सकाळचं गार लागत नाही का?
मस्त लागतं, पण कुणाला सांगायचं हो माग अंगावी.
अगं पण थोडस असं कामाचं असलं करताय म्हणजे खरं सिरियसली. आणि काय म्हणाय गेलं की राग येतोय.
काय म्हणतच जाऊ नका तुम्ही.
अगं म्हणायचा विषयच नाही रेशमाला का, असं नसतं का? हा तू मैत्रिणींनो तुम्ही सांगा ग, कधी धुणं धुता, किती वाजता तुम्ही? 9, 8 आणि 10, 10:30च्या आत तर तुमचं धुणं मला नाही वाटत होत असेल कोणाचं. तुम्ही निवांत स्वयंपाक ही लेकरा बाळांचं नवऱ्याचं जेवणाचं सगळ्यांचं बघूनच.
हो, नवरा कुठं माझ्या 10 लाखाच्या जॉबला येतो गव्हर्नमेंटच्या.
अरे 10 लाखाच्या जॉबचा विषय नाही तुला आहे ना, कसं आहे 10 नाही तुला कोटीने जरी आणलं ना पैसे तरी तू अशीच करणार.
हा, मला पुरतच नाही ते.
तू सकाळच धुणं धुणार कारण सवय खराब लागली ना.
हो, दोन सकाळचं. हा, सवय खराब लागली, साधी सवय खराब आहे, काय सांगायचंय, लय अवघड आहे.
कितीतरी वेळा असं झालंय की त्यांनी 9लाच कपडे धुवून रेडी. त्याच्यामुळे मॅटर असा होतो की माझी आज कालची कपडे राहणार, परवाची कपडे आज धुवायची असे. त्याच्यामुळे कपडे काही शिल्लक ठेवावं लागते ती तुम्हाला, आहे का नाही?
सांगायचंय तुमचं कौतिक.
काय रश्मा चल जेवाय दे, नको नाटकं करू.
आली धुणं वाळवण झाले आता एवढी.
बरं आज काय झालंय, गुलाल फिलाल लावून ओके मध्ये खट्टमध्ये आहे का नाही? आणि हाय तुमच्या कमेंट वाचतोय की इकडून लाईक करतोय की, लाईक केलं की सगळ्या कमेंटला का नाही केलं? केलं की राव, काय कमालच झाली गाड्या, अवघडच झालंय. <laughs> हा तिकडे जाऊ काय, बघू काय बकीचं चिवीचं संध्याचं काय चाललंय नेमकं, कोणाचं काय चाललंय, जाऊ काय? थांबा जातो. लांब नाही घर, पटांगणात आहे, जवळ आहे. आणि ही आपलं गार्डनचा नजारा आहे इकडून, ही असं आहे, कसं आहे, आहे का नाही एकदम खट्टमध्ये. ही मधला रोड आहे, शॉर्टकट आहे. आता ही त्याच्या बंगल्याकडे जायला ही डिझाईन फिझाईन बनवायची रोड मस्त मध्ये. इकडे ही आमची भेंडी ही होती ना, गवारीची शेंग, त्या साईडला वांगी ती तिकडं आय आय आली वांगी तोडायला, तिथं जाऊ तिच्याकडे. थांब. हे उठलेत का काय, हे उठलेत का काय, आधी खोंड बघू आपण. काय माहिती, मला नाही वाटत उठले असतील. नाही पण 9 वाजून गेलेत. मी कसा दिसतोय बघायचं. हा काय ही गिंबलवर, गिंबल आहे, हे गिंबलवर शूटिंग काढली म्हणजे स्थिर राहतं. आणि विषय काय होतो, ह्या दाव क्लिअर, हा ह्यात क्लिअर दिसत असेल, हालत नाही जास्त. ही गिंबल हाय आपल्याकडे तर त्याचा यूज बी झाला पाहिजे. हातात धरायला अडचण काय आहे, असं आहे ना. अयो अगं बाया, अयो चिवे बेलो गेला का मी? कायला का चिवे, कायला का?
काय म्हणतो?
आणि मी बेलो गे संध्याकाळला का मी म्हणलं आंघोळच नसेल झाली, उठलाच नसाल तुम्ही.
काय उठली की गणबिन लावणार, काय विषय?
हा आज गंधच लावलाय. हा हा तसंच आहे आपलं.
कर. तसंच आहे. काय म्हणतो? ये बस, चहा प्यायला, चहा करायला.
चहा आहे काय?
चहा करायला होतो की काय असतं?
कराय का का करायचा तुमच्यात साखर आहे का?
आणि कुणाला पाणी?
साखर नाही केलं. पाणी चिवून आणून
लका लका लका, लयच तुम्ही तर पार ह्याच्यावरच तापवताय, गॅसवरच.
आमच्या चूल आहे का तुमच्यासारखी?
तुम्ही श्रीमंत, लय पैसे होय, लय पैसे म्हणाव, बंगला आणि हा
हा हा, बरोबर आहे की आम्ही तुमच्या 1.5 लाखाचा फोन वापरतो.
बंगला आणि बर, अरे क्वालिटी कशी आहे हा
होय, आलो 1.5-1.5 लाखाचा फोन. एक नंबर क्वालिटी. बरं काय म्हणतो ती जाऊ दे म्हणून दे.
क्वालिटी कशी आणि बघ की कुठे गेली.
एक नंबर.
से बघा बंगला, ते टेबलवर बसून जेवायचं, टेबलवर बसून अभ्यास करायचा. हाय का आमच्यात, हाय का लागा असलं?
तुमच्या
काय
तुमच्यासारखं आम्ही लावलंय का कार्पेट करायला?
कार्पेट काय, तुमचा पप्पा काय करणार आहे तुला काय माहिती? त्याने अजून दावलंच नाही घरात कलरफुल घर, त्यांनी कलर अजून केलाच नाही.
वैदाजीची हवा.
अरे 1.5 लाखाचं त्यांना ऑनलाईन बघितलं की टाकलं कळतंय किती रुपयाला.
एवढ्या माणसाचं
काय सांगते, काय सांगते,
आमच्या दाजी एवढ्या माणसाची हवा आहे बाबा काय.
मनात येईल तीच आहे का नाही?
हा, 1.5-1.5 लाखाचा कॅमेरा, दोन लॅपटॉप लाखाचा फोन, 1.25 लाख का?
नको झाडावर चढू ती लागतंय.
नाही, आम्ही काय सांगत बिंगत दाजीला.
आणि सांगितलं सांगितलं मी सोडून दिले भ्यायचं.
मग मग मलेशिया.
जाणार आहे की, काय प्रॉब्लेम आहे का?
रेशमा आली, रेशमा,
आणि काय सांगायचं असलं तर सांगा. लगेच वचाकलं.
रेशमा आली. काय म्हणते रेशमा?
आंघोळ केलं नाही तुम्ही, जायचं नाही होय.
बरं बसा, चहा पिऊन जा.
कुठं जायचं,
आटला जाऊन बसती का त्यांच्या तिथं?
कुठं जायचं? होय,
सप्त्याला.
किती मागे आणली? म्हणजे आईने तोडली आणि तो आई ती आणली का?
माझी मी तोडून चालवलं कालवण करायला.
काय का
बसा, चहा पिऊन जा.
नको आता.
अहो बसा दोन.
अरे तो वाढ झाला असाच म्हणतोय बघ की काय चा मांडाय तयार नाही.
ए, का मांडलाय?
कशाचा मांडलाय आणि कशाचं काय
ए, त्याला फ्रीज मधली बाटली दे पाणी प्यायला.
काय फ्रीज मध्ये बघू.
होय, वासुनी लय
काय आहे?
थांब थांब, काय
कोथमीर ठेवली.
काय नाही अहो.
काय नाही बाटले बिसलरीच कशाला आणून ठेवून ह्यात काय थांब.
हा सारा हो माग.
शी आणून ठेवतात ते.
अयो त्यात काय?
सुकोडा डकोडा आहे.
अरे ते आणून ठेव की तिथं खायला वेला होईल.
हा हो माग. पैसे दे जा की महिन्यात 5,000 ठेवायला, त्याच्यात आणाय खाया.
घे अक्कल
नाही नाही, खायचं असला तर काय नाही तर पोरी बी.
बघू ह्यात काय नाही.
अहो तो दरवाजा इतका उघडत्यात वय, काय मूर्खागत उग.
नाही काय अंडे गुळ ह्यात काय
काय फ्रीज आणल्यापासून आणणार काय हे खायला आणणार.
काही तर मोकाच आहे संध्या. हा
त्यातलं आता थंडीचं काय भरप करायला.
थंडीचं काय इकडं काय
अरे एकदा बसा 2 मिनिटं वहिनी.
उरकायचं आहे मला.
बरं मिटलं का तुमचं? समझोता झाला का?
नाही, ती हिथनं पुढं नाही करायचा. कशाला उगाच आपलं आपण हाय म्हणा हाय ते लावायचं मग.
काय
आज अनुला लाव.
नको आणू सांडा.
होय तुझं चुली वय.
जा पळत जा.
हो, झालं का समजू
हो यो दूध आणाय गेली तिकडं, बकी दूध आणाय गेली तिकडं. होय चिवळी, चिवळीला सकाळ सकाळ लावलं असतं का दूध आणाय, तर चिवळी आली असती.
तुम्ही नाही देत नाही दूध, पोरं लावले देता कब्बर.
का ग तशी करते रेशमाच तशी करते.
मी असते का घरात काय बोलला?
कपटीवाले काय करतात?
अगं पण एकदाच लिटर भरते की 2 दिवस राहीन फ्रीज मध्ये.
नाही देतच नाही कपटीवाले काय करतात?
ही गोष्ट खरी, ह्याला मी एकदम परफेक्ट कबूल आहे. कारण त्या दिवशी
वाटी काय करतात, वाटीवर एवढी एवढीस देतात, एवढी एवढीस देतात एकाच्या पुरतं. कारण की त्यांना काय वाटतं, सारखे यावं आमच्या दारात, सारखी यावं.
त्या दिवशी मी बघितलं.
रोज सकाळचं शेण काढा येत जाणार आणि तुम्हाला त्याच घरी बादली घेऊन येत.
अगं अगं रेशमा आय ये चहा प्यायला का म्हणते वांगे.
अहो पण तिथं माझ्या रानात एकरभर मका आहे.
अरे मी आता पेली तिथं.
अगं बकीने चहा केलाय तो प्रेमाने, तो का आली तो. अगं आय येला का आय,
हा तिथं एकरभर मका आहे, त्याचं काय करायचं?
पेली म्हणा.
अगं ये
हा मग बर
पेली.
पिले.
बरं चहा तुमच्यात आणून सांगतो, पण हे सांगा ना का एकरभर तिथं वरच्या शेतात मका तुझ्या रानात आहे, हा का सांगत नाही?
अरे काय माझा आणि एकराचा संबंध येईल का?
हा गुरांना खाय माझ्या रानात होते, सांगता का तुम्ही?
तुमचं तुम्ही बघा आता.
ती एक
झाला बाबा चहा झाला बाबा, केला बकीने चहा. चला दूध जास्त आणलं असतं तर जरा खवखवीत झालं असतं.
माझं कालवण झालं असतं आतापर्यंत.
फेसत फेसत
नाही आमच्या दोघांत भांडण झाले नाही मग मी नाही बोलत व्हिडिओ.
नाही रेश्मा पहिल्यापासूनच तसं आहे. कसं आहे मैत्र मैत्रिणींनो, होय का?
मी बोलत नाही तरी तुम्ही तसं का करता मला तुमच्या बरं?
अगं बोलायचं काय संबंध आहे? त्यांनी आतापर्यंत काय घडलं ते सगळंच बघितलंय, तर काय सांगूच नको. शेवटपर्यंत व्हिडिओ बघते ती.
पण काय मग कपटी कपटी लोकांचा रोल खरा जाऊ रेशमा वहिनीचा लावणार का खरा?
बरं आहे होय जीवे, काय आज
शाळेत नाही जायचं एडी रामभा.
रविवारी बी जाते होय शाळेत म्हणून, होय ग?
ती मावशी त्याच्यात लिहिली.
काय दिवं लावायच्या त्या काय
चिमी चिवी MIDCत गावली माहिती का?
गप्प आहे.
नाही तू ती गावलेली.
नाही.
अगं खरं तर खरंच गावली आहे.
लय थोडं दिलं.
पप्पा लेचर. अरे बाबा खरंच.
हा म्हणाय काय जात
अगदर किती वाका पैसा सकाळ नाहीचा होय का? पिली बरं आयचा सकाळ कमीत कमी चार चा झाला त्याला कमीत कमी. अरे इथं काय नोटीस लावलं होतं काय सांगते? हा अजून पुढं आहे करतो बुक्की बिस्किटचा असा.
नाही तिचे संपलंय आपल्या इकडं आहे टोस्ट.
हाय
जा ना तिकडून.
हाय बिस्किट.
काय नाही हो, तेवढंच होतं खरंच.
चला टोस्ट खायला.
घडी रेशमा गेली, मी चहा पिलो, बिस्किट खाल्लं, थोडंसं खाल्लं. असं द्या, आता काय करणार? आलू हाय आता मस्त मस्त. आता काय करणार शेजारी का नाही, त्याच्यामुळं आता यावं बी लागतंय. होय मित्रांनो. आता काय करता? काय करणार तुम्ही सांगा ना, काय करू? आय तिथे साप गेलाय बरं का इथं.
साप काट्यात राहतो का?
नाही नाही, इथनंच गेलाय पलीकडं.
अरे काट्यात साप राहत नाही वा, जातो निघून.
नाही, निघून जायचा विषय नाही.
त्याला काट टोचते की वांग्याचं.
खाली कुठं झाडात ह्याच्यात फक्त हात घालताना जरा जपून.
नाही अरे.
सबस्क्राईब करा, नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा. लयच मोठा झाला काही व्हिडिओ नाही, पण शॉर्टकटमध्ये धावण्याचा प्रयत्न केला, कट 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 करून. असू द्या, थोडं 5 मिनिटाचं तुम्हाला बी बघायला काय वाटत नाही, तुम्ही बघता. पण म्हणलं हाय असं द्या काहीच. मग इथं काय चाललंय, घरी असल्यावर धावतोय हो माणूस, नसल्यावर कशाचं मग? मग दोन दोन दिवस व्हिडिओ नाही असं होतं. हाय म्हणून टाकतोय, हाय निवांत. आणि 1 लाख सबस्क्रायबर होत आले ते ना आपलं, 1 लाख होय होते लवकर. सबस्क्राईब करा सगळ्यांनी. Thank you सगळ्यांना, धन्यवाद. सबस्क्राईब केल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद, ज्यांनी केलंय त्यांना, आणि जे करणार आहेत आता त्यांना सुद्धा thank you. असं दे. ओके, बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.